नमस्कार मित्रांनो, ट्राय this by Preeti या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि आपल्याला बऱ्याचदा खूप लोकांपासून अपेक्षा असते, पण जर का त्या भंग झाल्या तर मग त्याची व्यवस्थापन आपणच करायला पाहिजे. आधी तर अपेक्षा ठेवायलाच नको, पण ते होत असतं. शेवटी आपण मनुष्य आहे. असं वाटतं ना कधीकधी की उगाच मी अपेक्षा ठेवतो किंवा ठेवते. पण तुम्ही कधी असा विचार केला आहे का की या अपेक्षा कधी आपल्याला नवी दिशा देतात, तर कधी याच आपल्याला निराशा आणि दुःखांच्या गर्तेत ढकलतात. अपेक्षा म्हणजे आपण काय होईल किंवा काय असायला हवं याबद्दल आपल्या मनात बांधलेल्या कल्पना. या कल्पना आपण स्वतःबद्दल, इतरांबद्दल आणि अगदी आयुष्याबद्दलही बाळगतो. पण जेव्हा या अपेक्षांचा डोंगर खूप मोठा होतो आणि त्या पूर्ण होत नाहीत, तेव्हा आपले मन दुखी होते. म्हणूनच अपेक्षांना योग्य प्रकारे समजून घेणे आणि त्यांचे व्यवस्थापन करणे हे समाधानी जीवनासाठी अत्यंत आवश्यक आहे. अपेक्षा बऱ्याच प्रकारच्या असतात. आधी तर आपण स्वतःकडून असलेल्या अपेक्षा बघू. म्हणजे आपल्यापैकी अनेकांना स्वतःकडून खूप मोठ्या अपेक्षा असतात. मी नेहमी परफेक्ट असावं, मी प्रत्येक गोष्टीत यशस्वी झालो पाहिजे किंवा झाली पाहिजे, मी कधीच चूक करू नये. या अपेक्षा आपल्याला अधिक चांगले काम करण्यास प्रेरित करतात, यात शंका नाही. पण जेव्हा आपण त्या पूर्ण करू शकत नाही, तेव्हा अपराधीपणा आणि अपयशाची भावना आपल्याला ग्रासते आणि स्वतःवर अनावश्यक दबाव येतो आणि मानसिक ताण पण वाढतो. आणि इतरांकडून असलेल्या अपेक्षा हे आपल्याला अपेक्षामधील सर्वात गुंतागुंतीचे पैलू आहे. आपल्या जोडीदाराने, मुलांनी, मित्रांनी किंवा सहकाऱ्यांनी कसे वागावे, काय करावे याबद्दल आपण अनेकदा अपेक्षा बाळगतो. त्याने, तिने माझ्यासाठी हे करायला हवं होतं, तो, ती माझ्या भावना समजून घेईल अशी अपेक्षा होती. अनेकदा आपण आपल्या अपेक्षा इतरांना स्पष्टपणे सांगत नाही आणि तेही ते त्यांनी ओळखाव्यात अशी अपेक्षा करतो आपण. यामुळे गैरसमज वाढतात, संबंधामध्ये ताण निर्माण होतो आणि शेवटी निराशाच येते. मग परिस्थितीकडून असलेल्या अपेक्षा कशा आपल्याला? माझ्या आयुष्यात सर्व काही माझ्या मनासारखं घडेल, माझ्या मार्गात कधीच अडचणी येणार नाहीत, अशा अपेक्षा आपण अनेकदा परिस्थितीकडून बाळगतो.
पण जीवन नेहमी सरळ मार्गी नसते. अनपेक्षित अडचणी, बदल आणि आव्हाने हे येतच असतात. जेव्हा परिस्थिती आपल्या अपेक्षेप्रमाणे नसते, तेव्हा आपण चिडचिड करतो, तक्रारी करतो आणि वास्तवाचा स्वीकार करायला तयार नसतो. तर अपेक्षाचे व्यवस्थापन पण आपणच करायला पाहिजे. त्याचे समाधान किंवा त्याची गुरुकिल्ली ही आपल्याजवळ असायलाच हवी. आता आपण अपेक्षा पूर्णपणे सोडू शकत नाही, ते सोडून देणे शक्य पण नाही आणि ते आवश्यकही नाही. पण त्यांचे योग्य प्रकारे व्यवस्थापन करणे हे समाधानी जीवनाचे रहस्य आहे. तुमच्या क्षमता आणि सभोवतालची परिस्थिती लक्षात घेऊन अपेक्षा ठेवा. प्रत्येक गोष्ट नेहमीच तुमच्या मनासारखी घडणार नाही, हे सर्वात आधी स्वीकारा. आणि खूप मोठ्या अपेक्षा तर ठेवूच नका, कारण निराशा येते. स्वीकार करा, काही गोष्टी आपल्या नियंत्रणाबाहेर असतात, जे बदलता येत नाही ते स्वीकारायला शिका. जसे की स्वभाव. नियंत्रण नसलेल्या गोष्टींची काळजी करणे थांबवून नियंत्रणात असलेल्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करा, जे आपण कधीच करत नाही. स्पष्ट संवाद साधा. जर तुम्हाला इतरांकडून काही अपेक्षा असतील तर त्या स्पष्टपणे आणि शांतपणे सांगा. इतरांनी तुमच्या मनात काय हे कसे ओळखावे? ही अपेक्षा कशी ठेवतात तुम्ही? त्यांना कसं कळेल आपल्या मनात काय चालू आहे ते? संवादामुळे गैरसमज दूर होतात आणि इतरांनाही त्यांच्या मर्यादा समजावून सांगता येतात. आधी तर आपण स्वतःवर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. इतरांनी काय करावं किंवा परिस्थिती कशी असावी यापेक्षा मी माझ्यासाठी काय करू शकतो यावर लक्ष द्या. ते सर्वात महत्त्वाचं आहे. ते सर्वात कमी आपण करतो. स्वतःच्या प्रयत्नांवर आणि कृतीवर नियंत्रण ठेवा. लहान ध्येय ठेवा. मोठ्या अपेक्षांना लहान साध्य करता येणाऱ्या ध्येयांमध्ये विभागा. प्रत्येक छोटे ध्येय पूर्ण झाल्यावर मिळणारे समाधान तुम्हाला पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन देते. आणि कृतज्ञता व्यक्त करा. तुमच्याकडे जे आहे त्यासाठी रोज कृतज्ञ राहा. कृतज्ञतेची भावना तुम्हाला नकारात्मक विचारांपासून दूर ठेवते आणि तुमच्या अपेक्षांची पातळी संतुलित ठेवण्यास मदत करते. जेव्हा आपण आपल्याकडे असलेल्या गोष्टीकडे पाहतो तेव्हा नसलेल्या गोष्टीबद्दलची अपेक्षा कमी होते. थोडे लवचिक राहा. आयुष्यात बदल अपरिहार्य आहेत. तुमच्या योजना आणि अपेक्षा बदलण्याची किंवा अनपेक्षित गोष्टी स्वीकारण्याची तयारीसुद्धा ठेवा.
लवचिकता तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत जुळून घेण्यास मदत करते. एकूणच काय, तर अपेक्षांचा डोंगर कितीही मोठा असला तरी योग्य व्यवस्थापनाने तुम्ही समाधानाची वाट शोधू शकता. अपेक्षा व्यवस्थापन म्हणजे अपेक्षा सोडून देणं नव्हे, तर त्यांना योग्य वाट करून देणे. हे तुम्हाला अधिक शांत, आनंदी आणि समाधानी जीवन जगण्यास मदत करते. लक्षात ठेवा मित्रांनो, तुमचं समाधान तुमच्या अपेक्षांवर अवलंबून आहे. धन्यवाद.